उई, ए!
टाका जेवढं दिसते थांबा एक मिनिट मी.
काय झालं? घाण होता ती. सो हे फ्रेंड्स, तर आज चक्क आमच्या घरी शूटिंग चालू आहे आणि इथं आहे भक्ती आणि भक्ती करते मेकअप, जे की डायन बनलेली आहे, माझ्या अंगामध्ये शिरणार आहे असा रोल आहे इकडे. तर भक्तीचा मेकअप चालू आहे, तर भक्ती तुझा मेकअप चालू राहते, मी ब्लॉग कंटिन्यू करते. आणि खाली सगळेच जण आहेत, तर बाहेर पण सीन चालू आहे. तर आरोही शूटिंग करते, माझ्या बहिणीची मुलगी. तर जाऊन बघ काय चाललंय आणि त्याचं शूट घेऊन परत वरती ये. आम्ही तोपर्यंत रेडी होतो.
कॉमेडी
तसं नाही सागर.
काय चाललंय तुझं? आमचं शूटिंग करायचं नाही अजिबात.
शूटिंग करायला शूटिंग करायला सांगितलं.
असं नाही का?
तसला टोप बांधू.
हम्म, रुको.
हा.
कॅमेरा पुसताय बघ.
असं केस खाली लावले दिसते की बरोबर. बस. हम्म. एक काळा नाक ह्याला आणा असा वराला पॅक बांध. जाओ काजल लेके आओ.
काजल.
ऐसे ऐसे ऐसे.
काजल पण लेके आओ, काजल लगने वाला है उसको.
हम्म.
तर फ्रेंड्स, इथं बघा भक्ती बनत आहे भूत. अर्धीने मी भूत झाली आहे आणि सेम ॲज असाच मेकअप करायचा आहे मला. तर मला माहीतच नव्हतं, मी चांगलं मस्तपैकी लिपस्टिक वगैरे लावून बसायला लागले आणि इथं बघा भक्ती म्हणले असं भूताचा मेकअप करायचा आहे. तर चला आता भूताचा मेकअप आम्ही दोघी करणार आहे. आणि इथं आहे बघा आरोही, जी की लय क्लेवर गर्ल आहे.
हाय.
तर आता शूट करणार आहे आमची आरोही. चला धर.
कट करू क्या?
नाही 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 थांब की, हालू नको की मी काढते थांब. अगं केस मोकळे सोडे चिटकणारच का आता कंटिन्यू?
का तुम्हाला लका भूताचा मेकअप करायची काहीच गरज नव्हती. ऑलरेडी तुम्ही भूतासारखा दिसत होता. ऑलरेडी तुम्ही भूतासारखा दिसत होता. मेकअप का करून तुम्ही मोकार पैसे आणि वेळ घालवला?
पण सर ओरिजिनल
हा, चला चला चला.
चला, ओरिजिनल असतं. चला सर, रेडी सर. बघू बघू, नाकची नको डोळं.
सो फ्रेंड्स, आता आम्ही दोघी फायनली भूताचा गेटअप करून रेडी झालोय. तर आता आम्ही चाललोय खाली. सगळं आता आम्ही लाईट ऑफ करणार आहे, हेअर ड्रायर लागणार आहे असे केस उडवायला. तर चला तिथली लाईट बंद करून येते तुम्हाला माझ्या रूममधली. खरोखर भीती दाखवे ना. चल बाबू, ते बाळ किती शांत बसले. अगं शांत दिसतंय तुला. चल शांत लाईट लाव. चला आता आम्ही चाललोय खाली. चल बाबू.
Three action.
Cut करा, डोळ्यातून पाणी यायला लागलंय.
बस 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 झालं, लय झालं.
वायपर तिथवर गेला, वायपर तिथवर गेला तर
आता काय करावं काय यार?
जोर आवाज मार नका.
चल.
अहो माझी जास्त जाते हवा.
अरे बापरे.
निमा तर वायपरच आहे तिथं.
बरं मिळालाय का काय? किती लावाय पुरता भेटलाय ना? हा चलो आता बस बघते तू रिया बस.
भेटलाय.
आणि चला आता तू मग
भेटलाय का वायपर
सॉरी सॉरी लागलं.
तुम्ही दोघांनी
इथं बघा माझी मम्मी आणि माझ्या मम्मीची फ्रेंड आंटी इथं सगळ्यांसाठी बनवत आहे चपाती आणि चिकन. मम्मी बनवते चपाती. मम्मी सकाळपासून थकली आहे. आंटी आलेत आणि आंटी मम्मीला मदत करायला आलेत. आंटी thank you बरं का आल्याबद्दल. <laughs> इथं सगळी तयारी चालू आहे. इथं आहे आरोही, इथं आला आपला लड्डू. इथं बघा शेजारचे दोन लेकरं आलेले आहेत. इथं प्रॅक्टिस चालू आहे पांडुरंग सरांची आणि भक्तीची प्रॅक्टिस करतात ते. इथं बसलेत आपले विजय सर.
लय लय वेळ गेला असं तुम्ही
हा ना, खूप वेळ गेला. आणि टायमिंग बघू शकता तुम्ही, सा सव्वा नऊ झालेत. आम्ही आलो इथं सहा वाजता आणि वाजलेत सव्वा नऊ. हाय करा.
ना असा टू शॉटला ये.
हा तसंच घ्यायचं.
हा म्हणजे टेन्शनच राहणार नाही, डबल घ्यायलाच नाही.
पडतंय का?
गलत काढलाय का मॅडम?
नाही.
अगं डोक्यातून टाकायला पाहिजे होतं.
नाही ते ब्लड आहे.
डोक्यात नको चिकट. पडलं पडलं पडलं.
बाल निकाल.
हम्म. बघा वास कसला भारी.
हा बस झालं बस झालं. हा चला.
चल.
हा तिकडे तिकडे तोंड होतं तो असे निघणार आहे.
कसं असं हात
हा सांगा तिथं असं असं पकड.
तू जेवढं खाली अशी वागशील ना ते असं वगळ. पांडू.
काय हसत ते?
हिचा पार कॅमेरा तिथं गेल्यावर खून दिसलाय, इथंच खून दिसलाय. तर इथं टाईट क्लोज दाखव बस, टाईट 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 क्लोज दाखव.
हा. फक्त तिथं टाईट क्लोज दाखव.
पेन्सिल ठेवली तुमच्याकडे ठेवली.
असू दे, मास्टर होणार आहे याचा.
आपल्याकडे गाडी नसल्यामुळे प्रॉब्लेम होतो.
आहे ना?
मग मास्टर मध्ये
आता थांबा, तुमच्या इथं सरांचा क्लोज घे, लक्षात राहायचं नाही.
नानी का बनाली
कुठला माहिती आहे का सर? बघत्यात आणि भेलेल तो क्लोज घेऊन टाक लगेच.
डोळ्यात केस गेले वाटतं.
ही खाली पडल्यानंतर सर कट्टू हा.
हा सागरनी बघा हे आणलंय. काय रे हे?
Smoke spray.
Smoke spray. Smoke spray. वेगवेगळे कलर्स आहेत ना ह्याच्यामध्ये.
हम्म
फाड ना ते आता, बॉक्स ऑलरेडी फाटून गेलाय. बघा कशा प्रकारे आहे ते स्मोक स्प्रे.
कलर वाईज आहे.
कलर आहेत का वेगवेगळे?
Blue, yellow, red,
म्हणजे बघ इथं कलर्स दिले त्यांनी, येल्लो, पिंक, रेड, ऑरेंज आणि हा ब्ल्यू आहे.
तुला नारळ मोडावं लागेल.
एकच आहे, जरा डार्क आहे तो.
तसं नाही, फक्त असं.
आता इथं झोपवायचे बघ तिला आणि हे कलर स्प्रेड करायचे असे स्मोक ढगासारखे.
होय.
फ्रेंड्स, इथे बघा माझे पप्पा सोलापूरला गेले होते, तर आत्ता आलेत, बोलायला लागलेत सरांसोबत.
हा, ते पाच पाच वीस होती गाडी. म्हणलं आमचं तांत्रिक महाराजाचा कार्यक्रम आम्हाला जायचं आहे म्हणून. काय
अहो, तुमचा रोल होता तो,
हा
वो तो फक्त गाड़ी तुम्हारा का तो कौन ड्राइवर कब हलने की, अभी कब हलने की, वो हमारे पे कंट्रोल पे है.
तुम्ही लवकर आले नाही.
वो कंट्रोलर सांगितलं पाहिजे ना तेव्हा गाडी.
किती पाहिजे? एवढं जरी आला ना सर, किती सेकंद मध्ये?
हा, वरती येऊ दे जरा असं.
रेडी, कंटिन्यू, ऍक्शन.
रेडी.
मामा वड ना मामा, ते पेटून खाली
ए पेटव की लवकर.
लागलं लागलं लागलं. तुमचं नाही लागलं.
झोपा.
त्याला त्याला लावा, त्याला लावा.
ए ह्याला पेटव, ह्याला पेटव, ह्याला पेटव.
फटाकडा आणलाय का काय आणलाय?
हा, रेडी.
हा थांबा थांबा थांबा.
तिच्या पायावर जायला मग येणार.
ओ शपथ, ए हे काय?
हा, चल चल चल, बघ वर
वर वर वर वर वर वर वर मामा,
वाव
जाईल.
मुंडकं खाली, मुंडकं खाली, मुंडकं खाली.
हा, होतंय होतंय होतंय.
वाव
हा हा, घ्या.
घेऊ का मॅडम?
वडा.
वाव.
घ्या घ्या.
हा, वडा वडा वडा, संपला.
वडा वडा वडा.
ए ए ओय शपथ, लागलं का?
उठ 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 उठ. वडा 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 वडा. शॉट चालू शॉट. तुम्ही सर, तुम्ही सर, तुम्ही सर सर, तुम्ही दोघं बी.
मग मग भाऊजी, सारखं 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 सारखं. मामा येऊ दे, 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 सेंटर सेंटर, येऊ दे, येऊ दे.
कशी येते भक्ती. थोडं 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 थोडं, बस.
ओके. ते खालनं फुटलं ते.
अरे फुटलं ते.
दरवाजा उघड, दरवाजा उघड, दरवाजा उघड.
फॅन लाव का फॅन?
ते खालचं कसं काय फुटलं?
फॅन नाही, दरवाजा उघड.
हा, कसं काय फुटलं?
दार उघड. खिडकी खिडकी आला, खिडकी खोल खिडकी.
बास झालं तुला.
अहो माय हाताला बाज नाही ती कोण असं चटका बसला असतो जरा
दार दार खोला, दार खोला.
नाही, ती त्याच सगळे.
काय झालं? घाण होता ती.
नाही नाही, काय वर काय.
इतकं तोंडात गेलं, डोळ्यात गेलं.
बघू ब- काय झालं बघ बघ तर कुठं बाजू.
अहो, ही लय रुजलंय मला.
लय भाजलं राव. ठीक आहे,
मेन लाईट बंद कर, मेन लाईट बंद कर.
कलर आहे का?
मेन लाईट बंद कर. यार फॅन कशाला लगेच चालू केला?
बाबू बाहेर जा.
अक्का जाऊ दे की दूर बाहेर. मग मी चालू कर.
हा होत त्याचा ते इलाजच असलाय ते ते काय
तुळशी आहे, तुळशी.
का- काळ्यावर टाका हे, जेवढं दिसते. थांबा एक मिनिट, हा, मी जिथे नाही तेवढं नाही, नशीब हात असं साईडला होता.
लय भाजलं का?
काय होत नाही.
मेणबत्ती का मोन मोन हे कशा होतं आग लागते ते वॉइस बघा आग लागली पुरा भरशी पे.
काय होत नाही.
म्हणलं ना मी तसं होईल का म्हणून.
नाही का?
नीचे स्पॉट वो क्या होता ऊपर.
खाली धरलं असतं ना मग जास्त झालं असतं.
फ्रेंड्स, फायनली माझे जेवढे सीन होते तेवढे झालेले आहेत आणि आता चालू आहे भक्ती आणि पांडुरंग सरांचं सीन आणि मी बनवत आहे चिकन. तर आम्ही आता जेवण करणार, मग आम्ही सगळे पुन्हा निघणार बारामतीला. खूप लेट झालं आहे फ्रेंड्स आणि इथे माझी मम्मी एकटी स्वयंपाक करते, त्याच्यामुळं मी माझे फटाफट सीन काढून घेतले आणि मी पण मम्मीला हेल्प करते. तर चल.
खाली ग्लास.